पटेल आर मार्ट व सावंत ग्रुप ऑफ कंपनीच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र गंगा देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविक भक्तांसाठी उपवासाची खिचडी वाटप करण्यात आली. पटेल मार्ट कर्मचाऱ्यांनी या खिचडी वाटप कार्यक्रमाचे नियोजन व्यवस्थितरित्या पार पाडले. श्री क्षेत्र गंगा देवस्थान येथे महाशिवरात्रीनिमित्त हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी उपस्थित असतात. पटेल मार्ट व सावंत ग्रुप ऑफ कंपनीच्या वतीने वाटप करण्यात आलेल्या खिचडीचा लाभ भाविकांनी घेतला. शहापूर शहरात संत तुकाराम चौक येथे पटेल आर मार्ट असून अगदी अल्पदरात वस्तू खरेदीसाठी उपलब्ध आहेत. गेल्या 3 वर्षांपासून महाशिवरात्रीनिमित्त खिचडी वाटप उपक्रम राबवण्यात येत आहे.
नमस्कार, सर्व शिवभक्तांना पटेल आरमार्ट शहापूरकडनं महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री क्षेत्र गंगा देवस्थान शिवन्यास मंदिर शहापूर, वाफे शहापूर या ठिकाणी हजारोच्या गर्दीने भाविक दर्शनासाठी येतात आणि त्या दर्शनाला आलेल्या भाविकांसाठी या ठिकाणी पटेल आरमार्ट शहापूर तसेच सावंत ग्रुप अँड कंपनी यांच्याकडनं खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम गेले 3 ते 4 वर्ष आपण करत आहोत. त्या कार्यक्रमासाठी भाविकांकडनं चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो व तसेच या ठिकाणी ज्या भाविकांना दर्शनासाठी आल्यानंतर पूर्ण दिवस उपवास असतो आणि त्या उपवास असल्या कारणाने त्यांना जी दर्शन झाल्यानंतर जी उपवास सोडण्याची घाई असते किंवा त्यांना भूक लागलेली असते, त्यासाठी या ठिकाणी पटेल आरमार्टकडनं त्यांना मोफत फराळाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आम्हाला संधी दिल्याबद्दल श्री क्षेत्र गंगा देवस्थान वाफे शहापूर व शहापूरकरांचे मनापासून आभार. धन्यवाद.